ही आहे चिमणी आणि या आहेत आमच्या वर्गातल्या चिमण्या. या वर्गातल्या मुलामुलींची एक छानशी कल्पना त्यांनी या मुक्या पक्ष्यांसाठी अस्तित्वात आणली आणि वर्गामध्ये त्यांच्यासाठी एक छोटंसं आणि छानसं असं घर बनवलं. याच्यामध्ये चिमण्यांनी अंडी दिली आणि एका छोट्याशा पिल्लाला जन्म दिला. ते पिल्लू आपल्यासमोर दिसत आहे. या घरट्यामध्ये दोन छोटीशी पिल्लं जन्माला आली आणि त्यातलं एक छोटंसं चिमुरडं पिल्लू आता या घरट्यात बसलेलं आहे. माझ्या विद्यार्थ्यांनी मला सांगितलं की हे पिल्लू या घरट्यात अडकलंय, त्याचा पाय अडकलाय, तो काढण्यासाठी आम्ही आता या ठिकाणी प्रयत्न करतोय. हे चिमणीचं पिल्लू या घरट्यात अडकलंय आणि त्यासाठी हा आमचा जयेश प्रयत्न करतोय. जयेशचा प्रयत्न या ठिकाणी त्याची आई बसून पाहते आहे की जयेश माझ्या मुलासाठी काय करतोय. जयेश आता चिमणीच्या पिल्लाला घरट्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्यांनी त्याच्यात त्याचा पाय अडकलेला आहे. सावकाश काढतोय बाळा. दोन मजल्याचं घर बनवलंय का जयेश? अरे वा वा वा, खाली घेतलं तर बरं होईल. बघूया जरा, आम्हाला पण दाखव. हे दोन मजल्याचं घर आता जयेशने खाली घेतलेलं आहे आणि पिल्लू मात्र घाबरून या कोपऱ्यात बसलेलं आहे. त्याचा शोध घेऊन त्याचा पाय अडकलाय, ते आम्ही काढतोय आता. त्याचा जो पाय अडकला होता तो आता जयेशने काढलेला आहे आणि पुन्हा त्याला त्याच्या घरट्यामध्ये आता तो सोडणार आहे. चिमणा चिमणी इथं मात्र जोरात गोंधळ करायला लागलेले आहेत. आता जयेश ते घर घेऊन आता ते घर ते वरती ठेवणार आहे. हम्म ते घर आता दोन मजल्याचं चिमण्यांचं घर आता हे पॅक करून आम्ही आता पुन्हा त्याला आमच्या वर्गातच पुन्हा सजवत आहोत. आता जयेश त्याला बरोबर जाग्यावरती ठेवतोय आणि ते पिल्लू सुद्धा आतमध्ये भरपूर कोपऱ्यात जाऊन थोडंसं भीतीनं घाबरून बसलेलं आहे. इकडं मात्र त्याची आई सारखी घिरट्या घालताना दिसतेय, माझ्या पिल्ल्याला काय करताय, परंतु आम्ही त्याची सुटका केलेली आहे.